नाही, मी पक्षात या असं ऑफर नाही, तर छगन भुजबळ साहेब या राज्याचे एक ज्येष्ठ नेते आहेत, एक मोठं व्यक्तिमत्व. समता परिषदेच्या माध्यमातून त्यांनी या राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये आपलं नाव मोठं केलं, आपलं काम दाखवून दिलं, अनेक आंदोलनं केली आणि बहुजन समाजाला एक मोठं नेतृत्व या राज्यात मिळालेलं आहे. मी त्यांच्यासोबत या ठिकाणी काम केलेलं आहे. बहुजनांच्या प्रश्नांवर त्यांची पोटतिडीक पाहिलेली आहे, आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांना बोलताना पाहिलं आहे. मला वाटतं की ते घुसमूस जी चालली आहे त्यांची, त्यांच्या ज्या पद्धतीने अपमान होतो आहे, त्यांनी आता विचार करावा की धर्मनिरपेक्ष पक्षांसोबत या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्याचसाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत.
त्यांनी तुमच्या हाकेला हो दिला तर?
माझ्या पक्षाचा निर्णय आणि त्यांचा निर्णय हा महत्वाचा आहे. त्यामध्ये मी काही मोठा व्यक्ती अशातला भाग नाही, परंतु मी एक धर्मनिरपेक्ष पक्षात आहे आणि त्यांचे विचार भुजबळ साहेबांचे सुद्धा धर्मनिरपेक्ष असल्या कारणानं आणि बहुजनांचा जर या राज्यामध्ये अपमान होत असेल तर मग कुणाचा सन्मान या राज्यात होणार आहे? या भूमिकेवर एक आंबेडकरी वादा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहण्यासाठी सदैव तत्पर राहील.
शेवटचा प्रश्न, खाते वाटप होत नाहीये, एक कुठेतरी अधिवेशन संपायला आलं पण अजून मंत्र्यांना खाते नाही मिळाले.
अजूनही वेळ गेली नाही. ज्या जे आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी विचार करावा की भारतीय जनता पक्षाला त्यांची गरजच नाही. मुळात त्यांना बहुमत मिळालेलं आहे. आणखी किती लांगूळ चालून करून तुम्ही आपला अपमान सहन करणार? अहो, वाघासारखे जगले आहात तुम्ही या राज्यामध्ये, आता भित्रे कशाला बनता? तर कुठंतरी विचार या ठिकाणी त्यांनी करावा.
Sir sir Nitin sir.